ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मित्रांनो, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे अकरा जानेवारी दोन हजार चोवीस गुरुवार, मार्गशीर्ष मास कृष्ण पक्ष अमावास्या, पूर्वाषाढा दिवस नक्षत्र आहे, त्याचबरोबर व्याघात योग आणि नागकर्ण. मित्रांनो, आजचा जो गुरुवार आहे मार्गशीर्ष कृष्ण पक्ष म्हणजे अमावास्यातला जो गुरुवार आहे, आजच्या गुरुवारी सुद्धा जे आपण मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची पूजा करतो, लक्ष्मीची पूजा करतो, ती पूजा आज सुद्धा करणं तितकंच गरजेचं आहे. आजचा दिवस सुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्येच येतो, त्यामुळे तो गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्याची अमावास्या, त्यामुळे कोणीही पूजा शक्यतो चुकवू नका, पूजा करा जेणेकरून पाचही गुरुवारचं आपल्याला फळ मिळेल. त्याचबरोबर दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, पुन्हा कधीही शंका येऊ नये. बघा, लक्ष्मीची पूजा अमावास्याच्या दिवशीच केली जाते, दिवाळीच्या लक्ष्मीची पूजा सुद्धा अमावास्याच्या दिवशीच असते, त्यामुळे लक्ष्मीची पूजा अमावास्याच्या दिवशी आल्यावरती द्विगुणित नाही दशगुणित फळ सांगितलेलं आहे, त्यामुळे ही पूजा तुम्ही मुद्दाम चुकवू नका. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, व्यावसायिकांना व्यवसायात मनाप्रमाणे लाभ होतील. नवीन उपाययोजना ज्या आहेत त्या आपण राबवू शकाल, नवीन उपाययोजनाचा आपण फायदा करून घ्या. वृषभ राशी, बोलताना मते मांडताना आपल्या विचारावर आपण ठाम राहा. आपण आधीच ठरवलंय की आपल्याला असंच बोलायचं तर तसंच बोला, पुन्हा काहीतरी विषय डोक्यात घालून आणि बोललेला विषय जो पाठांतर केला असेल किंवा सांगायचा त्याच्यात मतपरिवर्तन करू नका, ठाम राहून आपली मते मांडा. मिथुन राशी, कुठल्याच आजारावर हलगर्जीपणा करू नका. एखादा बारीक सुद्धा आजार आपल्याला वाटत असेल तर त्याच्यावरती आपण योग्य उपचार घ्या, योग्य वेळी उपचार पद्धती घ्या, नाहीतर आपल्याला त्याचा त्रास वाढू शकतो. कर्क राशी, कायद्यात व त्याच्या चौकटीत राहून कामे करा, निर्णय घ्या आणि कायद्याच्या चौकटीत राहून जे निर्णय आपण घ्याल किंवा कामे कराल त्यात आपल्याला यश नक्की मिळेल. सिंह राशी, गैरसमज वाढून डोकेदुखी सुद्धा वाढू शकते, मानसिक त्रास वाढू शकतो, त्यामुळे गैरसमज वाढायला देऊ नका, योग्य वेळी त्याच्यावरती आपण मात करा. कन्या राशी, अतिस्पष्ट बोलणे वागणे आज आपल्याला कदाचित नुकसानदायी ठरू शकते. आपण स्पष्ट बोलावं गोष्ट खरी आहे, पण केव्हा बोलावं ती योग्य काळ वेळ सुद्धा पाहणं खूप गरजेचं आहे. काळानुरूप म्हणजे काळानुसार आपण निर्णय घेणं खूप गरजेचं आहे.
तुळ राशी, आपल्या बोलण्यातून कुठलीच व्यक्ती नाराज होणार नाही किंवा दुखावणार नाही याची आपण आज काळजी घेणं खूप गरजेचं आहे. वृश्चिक राशी, पायाची दुखापत वाढू शकते, जुने आजार वाढू शकतात किंवा त्यामुळे आपल्याला नवीन अडचण सुद्धा निर्माण होऊ शकते, सावध राहा. धनुराशी, आपल्या मनाप्रमाणे काही गोष्टी घडतील, मनाप्रमाणे आपल्याला अपेक्षित असे बदल सुद्धा आज दिसून येतील. मकर राशी, संततीचे शिक्षण किंवा आरोग्याबद्दल आपल्याला नवीन प्रश्न उपस्थित होऊ शकतात किंवा त्याच्याबद्दल आपल्याला आज चिंता सुद्धा सतावू शकते. चिंता करू नका, त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न करा. कुंभ राशी, शक्यतो आज कोणाचीही मध्यस्थी करायला जाऊ नका, कुठल्याही कोणाच्याही वादात आपण पडायला जाऊ नका, त्यामुळे आपल्यालाच मानसिक त्रास होऊ शकतो. मीन राशी, आपल्या जोडीदाराकडे, मग तो भागीदार व्यवसायातला असून दे किंवा आयुष्यातला असून दे, यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो आपण बदला, सकारात्मक विचार करा, सकारात्मक गोष्टी घडतील. आजचा दिवस बाराही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.